गिवन अ चान्स, जर तुमच्या दोघींना तिच्या पर्सनॅलिटीमधला किंवा तिच्या स्वभावातला एखादा गुण स्वतःकडे, <laughs> ओके, स्वभावातला नाही, बरं, पर्सनॅलिटीमधला, तर तुम्ही कोणता गुण घ्यायला आवडेल तुम्हाला?
स्वभावातला काही घेऊ शकत नाही.
मला कन्सिस्टन्सीच घ्यायला आवडेल तिची.
स्वभावातला नाही ताई.
ती
मी फार फटकळ आहे अगं, म्हणजे मी फटकळ म्हणण्यापेक्षा मला जे वाटतं ते मी बोलते.
ती स्ट्रेट फॉरवर्ड आहे, फटकळ
नाही, ती खरं खरं
स्ट्रेट फॉरवर्ड.
तरी निगेटिव्ह आहे.
सांगते.
हां,
अजिबात अ, कोणाला ती काय म्हणतो आपण त्याला मेडअप उत्तरं नाही देणार,
शुगर कोट. हां
हा हा हा.
शुगर कोटेड नाही बोलणार. त्यामुळे ना तिला ॲक्सेप्ट करणं बिकम्स व्हेरी इझी, कारण तिच्या पर्सनॅलिटीचा वेगळा एखादा पल पैलू कुठला तरी आहे जो आपल्याला माहीत नाही असं नाही आहे.
हम्म.
ती
हां, म्हणजे
नाही.
जशी आहे ती तशीच आहे.
ती तुझ्याशी पहिल्या दिवशी जशी वागते <laughs> तशीच ती तुझ्याशी तीन वर्षांनी वागते. म्हणजे पहिल्या दिवशी हिला असं म्हणाली होती रूममध्ये येताना, हे तुझं इथे काय काम आहे? म्हणजे तिचं असं आहे, ती आली सीन करून, तू इथे आम- ते तुझं इथे काय काम आहे, आमची रूम लहान आहे, तू जा बरं.
हां.
ती म्हटलं अगं ताई ती नवीन आहे, तिला कळणार नाही, असं नको करू. ते काय नाही कळत. दुसऱ्या दिवशी पण तेच, तिसऱ्या दिवशी प- अगदी एक आठवडा म्हणाले, ए मी इकडेच बसणार आहे हा, तुला काय हवं ते कर.
मग ती नसली ना तर मी तिला मग कॉल करून सांगायचे की बघ आता मी आले इथे बसले, बघ मी तुझ्या रूममध्ये. सो
सो तिचं ते फन पार्ट, हा
भीती वाटेल ना एखाद्याला.
नाही नाही, पण
नवीन माणसाला भीती वाटू शकते, पण तिचं
हो.
खूप कमाल आहे ती. हां.
प्रेम करण्याची पद्धत, जर ती तुझ्याशी असं बोलते म्हणजे ती तू हक्काची व्यक्ती आहेस तिची, असं आहे.
ओके.
ती असं बाकीच्यांशी बोलायलाही नाही जाणार. ती असं वाट, मग तिला ही वाईब येत असेल की हिला ही स्पोर्टिंगली पण घेईल आणि ही आपली आहे, मग ती अशी बोलते.
हां हां
सो तिच्यात ते आहेच. मला तर उलट तो चांगला गुणही वाटतो की उगाच मग नाटकं करत राहायला नको.
हा, either black or white, there is no grey.
yes, जे खूप चांगलं आहे आणि जे अवघड सुद्धा आहे.
Yeah.
पण एक गुण जर मला कुठला घ्यायचा असेल तर ती कन्सिस्टन्सी आहे. ती खूप कन्सिस्टंट आहे. वर्कआउट्स वगैरे तर आहेच, त्या गोष्टींना घेऊन, डाएटला घेऊन खूप जास्त कन्सिस्टंट आहे ती. मोर ओव्हर आता मी बिझनेसमध्ये पण बघते, जितकी मी नाही आहे तितकी कन्सिस्टंट ती डेफिनेटली आहे. म्हणजे कन्सिस्टंट what sense, ती कॉन्स्टंटली ग्रो करण्याचा विचार करते आहे, वेरॅज मी लगेच कम्फर्टेबल होऊन जाते.
हम्म.
मला ॲक्च्युली बऱ्याच गोष्टी त्यातली ही म्हणाली तशी कन्सिस्टन्सी तर आहेच, पण मी तिला नेहमी सांगते की तुझ्यातला जो प्रॉम्प्टनेस आहे ना गोष्टी करण्याचा, कारण मी एक्झॅक्ट ऑपोजिट आहे.
हम्म.
म्हणजे मी अ, मला आठवतं मी पियुषला हे गेले अनेक काळ सांगते की पियुष काहीतरी करायचं आहे रे मला, काहीतरी करायचं, मला कळतच नाही आहे काय, किंवा ह्याच विचारांवर मी होते.
ओके.
आणि मी हिच्याकडे, आम्ही तिघीजणी भेटलो, बोललो, लगेच पाचव्या मिनिटाला सगळं ठरलं होतं. सो मी तिला म्हणते की ताई तू जे म- विचार येण्याआधी पण तिचं असं असतं करून टाकूया.
करूया.